नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हॉटेलमधल्यासारखाच डाळ तडका आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि त्याच्यापेक्षा अर्धी आपल्याला मूग डाळ घ्यायची. तर ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा. तर हे बघा, धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि थोडीशी हळद घालायची आणि कुकरच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात, म्हणजे डाळ छान शिजली जाते. हे बघा, डाळ छान शिजलेली आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कढईत दोन पळी तेल घालून घ्यायचे. आता हे तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये आता आपल्याला मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यावर लगेच जिरं घालायचे आणि एक मिडियम आकाराचा कांदा घालायचा आहे आणि हिरवी मिरची घालायची. तर मिरची आणि कांदा घालून घेतलेला आहे आपण. आता याच्यातच आपल्याला थोडीशी लसूण पेस्ट घालायची. कांदा थोडासा लालसर झाला की लगेच आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. एक मीडियम आकाराचाच टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि तोही आपण तेलामध्ये घालून घेतलेला आहे. आता आता थोडंसं आपल्याला याच्यावर मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. आता आपल्याला एक छोटा चमचा हळद घालायचे. याच्यानंतर आता आपण थोडंसं लाल तिखट घालणार आहोत, कारण आपण हिरवी मिरचीही घातलेली आहे. हे बघा, कांदा टोमॅटो छान आपलं मऊ झालेलं आहे आणि मसालेही छान परतले गेलेले आहेत. आता याच्यावर आपण डाळ शिजवलेली आहे ती घालून घेणार आहोत. तर आता आपण डाळ शिजवतानाही मीठ घातलं होतं आणि नंतर टोमॅटोवरही मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता आपण याच्यामध्ये मीठ घालणार नाही आहोत. तर आता हे छान आपल्याला उकळी येऊ द्यायचे. तर हे बघा, आता ह्याला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यावर आपण तडका करून घेणार आहोत. तर तडक्यासाठी एका छोट्या पळीत तूप घालायचे दोन चमचे. हे तूप छान गरम झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यातच मोहरी आणि जिरं घालायचे आणि बारीक चिरून घेतलेला लसूण घालायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. पाच ते सहा पानं अशी तोडून घातलेली आहेत मी आणि दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्याही मिरच्या तोडून घालायच्या. तर आता थोडासा याच्यामध्ये हिंग घालायचा आहे. आता आपल्याला कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घालायची. ही तिखटाला अजिबात नसते, फक्त कलरसाठी. तर हे बघा, छान फोडणी झालेली आहे. आता आपण डाळीवर घालून घेतलेली आहे. तर छान डाळी डाळ तडका तयार झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये असतो तसा वास येतोय. आता घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर दुपारच्या जेवणामध्ये बघा गरमागरम डाळ तडका तयार आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया का.